अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी बनवून दाखवणार आहे कोथिंबीरीचे मुटके. चला तर मग अजिबात वेळ न घालवता कोथिंबीरीचे छान असे खमंग आणि खुसखुशीत मुटके कसे बनवायचे ते बघूया. अशी पाण्यामध्ये टाकल्यावर स्वच्छ धुतल्यावर यातलं सर्व पाणी असं पिळून काढून घ्यायचं आहे. कोथिंबीरीमध्ये थोडंसुद्धा पाणी नाही ठेवायचं आहे. कोथिंबीर मी स्वच्छ अशी 2 पाण्यामध्ये धुवून त्यातलं पाणी सर्व असं दाबून काढून घेतलं होतं. आता मुटकुळे तयार करण्यासाठी यामध्ये घालून घेणार आहे बेसन पीठ. इथे मी साधारण 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण घालणार आहे एक छोटंसं वाटण. आता ते वाटण आपण तयार करून घेऊ. वाटण तयार करण्यासाठी मी इथे 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि घेतलेले आहे 2 चमचे जिरे घेतलेले आहे. हे आपण छान असे वाटून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने वाटण तयार करून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे. यामध्ये लागत लागत बेसन पीठ घालणार आहे. याचा एक गोळा तयार होस तर आपल्याला लागेल तसे आपण बेसन यात ॲड करून घेऊ शकतो. वाटून घेतलेले लसूण, जिरे आणि हिरवी मिरची आणि घालायचे आहे अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 मोठा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेले आहे. मीठ थोडे कमीच घालायचे, कारण आपण जेव्हा गोळा भिजवतो तेव्हा तो अगदी छोटासा होईल, त्यामुळे लक्षात येणार नाही. आता हे आपण ह्या कोथिंबीरीमध्येच मिक्स करून घेणार आहे. मी वरतून थोडीशी सुद्धा पाणी घालणार नाही आहे. ह्याच कोथिंबीरीमध्ये आपल्याला बसेल तेवढे बेसन पीठ ॲड करून याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, असा अजिबात पाण्याचा वापर न करता आपण हे मुटकुळे बनवून घेणार आहे. यात अजून थोडेसे बेसन पीठ घालून घेऊ. अजिबात पाणी न घालता यात बसेल एवढं बेसन पीठ घालून मी कोथिंबीरीचा छान असा गोळा करून घेतलेला आहे. तुम्ही देखील याच पद्धतीने करून बघा, अतिशय खुसखुशीत आणि खमंग असे मुटकुळे तयार होतात. आता याला आपण थोडेसे तेल लावून याचे मुटके करून घेऊ. एका वाटीमध्ये तेल घेऊन तुम्ही असे हाताला लावून याचे असे लांब असे मुटके तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, मी असे मोठे मोठे करणार आहे कारण मी इथे जास्त पीठ घेतलेलं आहे. बघा, हाताला तेल लावून असे मुटके करायचे आहे. अजिबात हाताला चिटकत नाही आहे हे बघा, आणि तुटत देखील नाही आहे. मला याला साधारण एक पूर्ण वाटी मी दाखवलं होतं तेवढं बेसन पीठ लागलेलं आहे. असे मुटके तयार करून घेतलेले आहे. तुम्ही ताटाला तेल लावून छान असे थापून देखील याच्या वड्या देखील पाडू शकतात. वड्या देखील याच पद्धतीने करतात. आता आपण हे मुटके छान असे एका चाळणीवर ठेवून वाफवून घेऊ. मध्ये मुटके वाफवून घेणार आहे. गॅस चालू करून यात मी थोडे पाणी घालणार आहे. या चाळणीमध्ये मुटके वाफवून घेणार आहे. चाळणीला छान असं संपूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, असं चाळणीला संपूर्ण तेल लावून घ्यायचं आहे, खाली चिटकणार नाही. पाणी तापलेलं आहे. आता यावर ही चाळणी ठेवून यावर आपण हे एक एक असे ठेवून घेणार आहे. यामध्ये तीनच बसलेले आहे, ते मी जास्त बनवलेले आहे, यामध्ये संपूर्ण बसणार नाही. त्यामुळे काय करायचं, आपण दुधावर जे झाकण ठेवतो, जी जाळी असते, यावर देखील तुम्ही एकाच याच्यात ठेवू शकतात. आणि याला देखील मी तेल लावून घेतलेले आहे आणि ह्या चाळणीवर असे 10 मिनिट मी छान असे वाफवून घेणार आहे. यावर ठेवायचे आहे झाकण.
गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे.
हे बघा, एक साधारण 10 मिनिट झालेले आहे. आता आपण चेक करू मुटकुळे आपले वाफले की नाही. काट्याच्या चमच्याच्या सहाय्याने चेक करून घ्यायचे वाफले की नाही. हे बघा, अजिबात याला काहीच चिटकलेले नाही आहे. आपले मुटके खूप छान असे वाफले गेलेले आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, 10 मिनिट झाले आहे आणि थंड झालेले आहे. आता हे आपण असे छान कट करून घेऊ, याच्या वड्या पाडून घेऊ. अजिबात तुटत नाही आहे आणि किती इझिली याची वडी देखील पडलेली आहे. हे सर्व अशा एकसारख्या आपण याच्या वड्या करून घेणार आहे. सारखे कट करून घेतलेले आहे. आता आपण थोडे थोडे करून हे तेलामध्ये तळून घेऊ. हे मी तापायला ठेवलेले आहे आणि यात मी आता व्यवस्थित असं तेल घालून घेणार आहे. तेल छान असे तापू द्यायचे आहे. तेल छान तापलेले आहे. आता गॅस बारीक करून थोडे थोडे सोडून तळून घेणार आहे. गॅस बारीक करायचा आहे.
हलक्या हाताने मस्त असे तळून घ्यायचे आहे. हा कलर थोडासा चेंज होईपर्यंत तळायचे आहे आपल्याला. या वड्या आपल्याला तळायला थोडा वेळ लागतो, कारण त्या संपूर्ण आतमध्ये पण आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या असतात. हे बघा, एक 5 मिनिट झालेले आहे आणि आता याचा थोडा कलर देखील बदललेला आहे. आता या तळून घेतलेल्या वड्या आपण एका पेपरवर काढून घेऊ. दुसरी देखील बॅच आपण तळून घेऊ. आता गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि छान आपल्याला तळून घ्यायचे आहे. खमंग अशा आणि कुरकुरीत कोथिंबीरीचे मुटके बनवून झालेले आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बाय.